श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. नवनाथ ग्रंथाचं पारायण कसं करायचं ते आपण पाहतो. भाग एकमध्ये मी मांडणी सांगितली. आता आपण पाहणार आहोत की साधारणतः हे जे पारायण सात दिवसाचं किंवा नऊ दिवसाचं आपण करत असतो ते सात किंवा नऊ दिवसाचं करत असताना कुठल्या प्रकारचा नैवेद्य असायला पाहिजे. तर साधारणतः दररोजच्या पूजेमध्ये सुंठवडा करायला सांगितलं. आता नवनाथांच्या पारायणामध्ये जो सुंठवडा करण्यात येतो तो कुठल्या कुठल्या पदार्थांनी युक्त असावा, तर त्यात सुक्या खोबऱ्याचा किस असायला पाहिजे, शेंगदाण्याचा कूट असायला पाहिजे, थोडी खसखस त्याच्यामध्ये घालायची, खसखस घातल्यानंतर सुंठ पावडर घालायची आणि पिठी साखर, या पाच पदार्थांनी युक्त असा तो सुंठवडा वापरायचा असतो. आणि पारायण झाल्यानंतर तिकडे उपस्थित जी व्यक्ती असतील त्या सगळ्यांना तो वाटायचा असतो. नैवेद्याला पंचखाद्य ठेवायला सांगितलेलं आहे. आता पंचखाद्य म्हणजे काय, ख पासून सुरू होणारे पाच पदार्थ, खोबरं आहे, खारीक आहे, खसखस आहे, किसमिस म्हणजे मनुका आणि खडीसाखर, अशा पाच पदार्थांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता याचं पारायणाची समाप्ती म्हणजे उद्यापन कसं करायचं आहे, तर हे उद्यापन करत असताना खरं तर नऊ गुरुजींना बोलवायला पाहिजे, पण समजा नऊ गुरुजी प्राप्त नाही झाले तर मग अशा वेळेस नऊ मुलं आणाय बोलवायची आणि नऊ मुलांना बोलवून नवनाथांप्रमाणे त्यांची पूजा करायची. या दिवशी महानैवेद्य करायला सांगितलेलं आहे. मग महानैवेद्य कसाचा असला पाहिजे, तर आपण नित्याने जे भोजन बनवतात ते बनवायचं, पण याच्यामध्ये भरडाचे वडे बनवले जातात, म्हणजे उडदाच्या डाळीची भरड केली जाते, त्यात तांदूळ वगैरे घालून, आणि अशा प्रकारे ते उडदाच्या डाळीचे वडे त्या ठिकाणी महानैवेद्यात असणं गरजेचं आहे. याचप्रमाणे त्यामध्ये उकडलेले चणे त्यामध्ये असायला पाहिजे. त्याचबरोबर घेवड्याची भाजी विशेष म्हटलेली आहे, नाथांना अत्यंत आवडते ती खिचडी असं त्यांच्या चरित्रात वर्णन आलंय, म्हणून खिचडीचा प्रसाद, म्हणून भाताची खिचडी, भरडाचे वडे, त्याचप्रमाणे आंबील हे फार विशेष महत्त्वाचं म्हटलेलं आहे, आंबिलीला विशेष प्राधान्य दिलेलं आहे. तर ह्या विशिष्ट पदार्थांचा महानैवेद्यामध्ये समावेश असला पाहिजे आणि तो महानैवेद्य दाखवल्यानंतर नऊ गुरुजींना किंवा नऊ मुलांना तो नैवेद्य द्यायचा, अर्पण करायचा आहे. अशाप्रमाणे ते ब्राह्मण भोजन किंवा मुलांचं भोजन झाल्यानंतर यजमानाने गाईला इतर देवतांना नैवेद्य अर्पण करून स्वतः भोजन करायचं असतं. आता ह्या नऊ दिवसामध्ये खरं तर एकभुक्त म्हणजे एकच पदार्थ खायला पाहिजे, एकच शय्या करायला पाहिजे, चटईवर झोपायला पाहिजे, गादीवर झोपू नये. त्याचप्रमाणे हे सर्व करत असताना आपल्या गुरूंच्या मंत्राचा जो काही कानमंत्र असेल त्याचा अधिकाधिक जप करायला हवा. हे सगळं करत असताना ब्रह्मचर्य पाळायला पाहिजे. अशा प्रकारचे अनेक नियम आहेत. यातील जे नियम आपल्याला जमतील त्याचा आपण त्याचा फॉलोअप घ्यायचा, परंतु हे करत असताना अत्यंत श्रद्धेने आणि आपल्या स्वतःच्या गुरूंवर निष्ठा ठेवून हे व्रत करायला हवं. हे करत असताना हे व्रत ज्या दिवशी उद्यापन असतं त्या दिवशी अत्यंत महत्त्वाचं काय तर हा महानैवेद्य अर्पण केल्यानंतर जी आरती आपण करतो त्याच्या आधी खरं तर गुरुचरित्रातील नववा अध्याय, गीतेचा नववा अध्याय आणि नवनाथांच्या पोथीतील नववा अध्याय, अशा प्रकारे तिन्ही पोथ्या म्हणजे कुठली भगवद्गीता, नवनाथ भक्तिसार आणि गुरुचरित्र यातील नवव्या नवव्या अध्यायाचा आपल्याला पारायण किंवा वाचन करायचं असतं. असं वाचन केल्यानंतर एकशे आठ वेळा हरिओम सोहम या मंत्राचा जप करायचा असतो एकशे आठ वेळा. अशा प्रकारे सामूहिक जप करून आरती इत्यादी करून धूप आदी करून मग भगवंताचं हे उद्यापन करायचं असतं.
अशा पद्धतीने जर आपण नवनाथांचं पारायण केलं तर त्याचं परिपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत असतं. असे विशेष जे काही ग्रंथ आहेत नवनाथांचे त्याच्यामध्ये वर्णन केलेला हा नवनाथ ग्रंथाचं पारायण कसं करावा याचा दुसरा भाग या ठिकाणी सांगितलेला आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.